साबुदाण्याचे रेड चिली पापड, कुरडई, साबुदाणा बटाट्याची चकली सर्व पदार्थ तेलामध्ये छान फुलून वरती आलेत आणि मस्त कुरकुरीत असे हे सर्व पदार्थ झालेत. शिवाय चवीला देखील अगदी उत्तम आहेत, कारण हे सर्व पदार्थ गावाकडील महिलांनी घरगुती पद्धतीने बनवलेले आहेत. आणि पॅकिंगसुद्धा बघा अगदी व्यवस्थित आलं आहे, कुठल्याही पदार्थाचा इथे चुरा वगैरे झालेला नाही. हे पदार्थ उन्हामध्ये व्यवस्थित सुकवली गेली आहेत, त्यामुळे छानच अशी तेलामध्ये फुलून वरती येत आहेत. आई आजीच्या हाताची चव ह्या पदार्थांना आहे. या छायाकार्ट डॉट कॉमवर राज्यातील सातशेहून अधिक गृहउद्योग करणाऱ्या महिलांची एक हजाराहून अधिक उत्पादने तिथे उपलब्ध आहेत. घरगुती पद्धतीने बनवलेले सर्वच पदार्थ तिथे तुम्हाला मिळून जातील. जर तुम्हाला यातला कुठलाही पदार्थ ऑर्डर करायचा असेल तर लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. महिलांच्या सक्षमीकरणासाठी छायाकार्ट डॉट कॉम यांनी हा छोटासा स्टार्टअप चालू केला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.